Welcome to Ujjwala's kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे वाटलेल्या चणा डाळीचं सुक्कं पिठलं, जे डाळ भाताबरोबर किंवा नुसतंही खाऊ शकतो आपण. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन वाट्या चणा डाळ चार पाच तास चांगली पाण्यामध्ये भिजत घातलेली होती, ती भिजवून घ्यायची आहे चार पाच तासासाठी. थोडंसं जिरं, थोडी मोहरी, थोडा हिंग, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, दोन मोठे कांदे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीनुसार. आता आपल्याला ही डाळ नुसती डाळ वाटायची आहे, चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. हिला खूप अशी बारीक ही वाटायची नाहीये, थोडंसं जाडसर अशी ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. उभं कापून घ्यायचा आहे हा कांदा. याप्रमाणे आपण ही चणा डाळ भिजवून चांगली वाटून घेतलेली आहे. वाटताना त्याच्यामध्ये पाणी घालायचं, खूप अशी पातळ ही वाटून घ्यायची नाहीये ती आपल्याला. आता दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल जरा जास्त लागतं या पिठल्याला, कारण ते आपल्याला कोरडं आणि सुक्कं असं बनवायचं आहे. जिरं आणि मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी चांगली तडतडल्यावर यात लसूण घालायचा, कांदा घालायचा आहे, हिंग घालायचा. याप्रमाणे कांदा चांगला मऊ झालेला आहे, त्याचा कलर बदलला पाहिजे. आता यामध्ये लाल मिरची पावडर आणि हळद घालायची आहे. लाल मिरची पावडर आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. परतवून झाल्यावर आपल्याला आता यामध्ये वाटून घेतलेली ही डाळ घालायची, चणा डाळ वाटून घेतलेली. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. याप्रमाणे चांगलं मिक्स करायचं. अर्धा वाटी पाणी घालायचं यामध्ये, जेणेकरून ते चांगलं शिजलं पाहिजे. आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे चांगलं मिक्स करायचं, थोडंसं मोकळं करून ठेवायचं आहे, जेणेकरून ते सर्व शिजलं पाहिजे. आता झाकण ठेवून दोन मिनिटासाठी आपल्याला हे पिठलं असंच झाकून ठेवायचं आहे. गॅस सिम ठेवायचं. आता दोन मिनिटं झालेली आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे झाकण काढल्यावर. पण बघू शकता आताच आता हे बरंचसं कोरडं झालेलं आहे, म्हणजे शिजण्याच्या बेतावर आहे. पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल सर्व बाजूंनी पसरवून घालायचं आहे, जेणेकरून ते सर्व ह्या पिठल्याला लागेल. याप्रमाणे आता पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि आता एकदा वाफवून घ्यायचं हे पिठलं आपल्याला पुन्हा. याप्रमाणे आपण तीन ते चार मिनिटासाठी पुन्हा वाफवून घेतलेलं होतं हे पिठलं. याप्रमाणे हे सुकं पिठलं तयार होतं. अतिशय छान चवीचं लागतं. साईड डिश म्हणून किंवा डाळ भाताबरोबर तुम्ही हे पिठलं खाऊ शकता. ही माझ्या आजीची रेसिपी आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची आता आणि गरमागरम तेल घालून हे पिठलं सर्व करायचं.